दिल्ली येथील एका कारमध्ये स्फोट झाल्यानंतर जवळपास तेरा जणांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि बरेच जण जे आहेत ते जखमी झालेले आहेत. त्या अनुषंगानं बुलढाणा जिल्ह्यात देखील अलर्ट या ठिकाणी आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकताय की सर्च ऑपरेशन जे आहे सर्च या ठिकाणी केलं जात आहे. डॉग स्क्वॉड आहे, सोबतच टीम जी आहे ती या ठिकाणी अलर्ट झालेली आहे. रेल्वे स्टेशन असतील, जिल्ह्याभरातील जे धार्मिक स्थळ आहेत त्या ठिकाणी देखील सर्च या ठिकाणी केलं जात आहे. आज बुलढाणा शहरातल्या या बस स्टँडवर देखील या ठिकाणी सर्च झालेलं आहे आणि जे पर्यटन स्थळ आहेत त्या ठिकाणी देखील जिल्ह्यातल्या बऱ्याच पर्यटन स्थळावर म्हणजे लोणार सरोवर असेल या ठिकाणी देखील सर्च या ठिकाणी झालेलं आहे. सर आहेत आपल्यासोबत. सर, मला सांगाल की काय नेमकं अलर्ट करण्यात आलेलं आहे आणि काय सर्च करल्या जात आहे, काय सांगाल?
मी P S I Mobin Shaikh, B D D S पथक बुलढाणा व आमची टीम हे काल रात्री जे दिल्ली येथे लाल किल्ल्यासमोर जे बॉम्बस्फोट झालेले आहे, कार बॉम्बस्फोट झालेला आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री गायकवाड सर व अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्री लोढा सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाचे जे गर्दीचे ठिकाणे ज्यामध्ये बस स्टँड, रेल्वे स्टेशन आणि धार्मिक स्थळे ज्यामध्ये आपलं शेगाव गजानन महाराज मंदिर, सैलानी बाबा दर्गा, जिजाऊ जन्मस्थळ अशा ठिकाणची आम्ही व व्हायटल इन्स्टॉल जे मर्मस्थळ असतात त्या ठिकाणची आम्ही काल रात्रीपासूनच घातपात तपासणी सुरू केलेली आहे. आम्ही काल रात्री Malkapur railway station, Malkapur bus stand, Motala bus stand येथील घातपात तपासणी केलेली आहे आणि आज बुलढाणा येथील घातपात तपासणी केलेली आहे. आता समोर आम्ही Malkapur railway station, Nandura railway station, Shegaon Gajanan Maharaj मंदिर येथील घातपात तपासणी करीत आहोत. सर्वसामान्य जनतेने भयभीत होण्याचे काही कारण नाही. पोलीस डिपार्टमेंट यासाठी सक्षम आहे आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये या दृष्टिकोनातून आम्ही घातपात तपासणी केली करीत आहोत.
मला सांगाल की आतापर्यंत ज्या ठिकाणी आपण तपासणी केली त्या ठिकाणी काही असं आढळलंय का संशयास्पद काही आपल्याला?
नाही नाही, सुदैवाने आपल्या बुलढाणा जिल्ह्यात तसं काही आपल्याला आढळलेलं नाहीये, आपल्या तसं काही आढळलेलं नाहीये आपल्याला.
निश्चितच तर संपूर्ण जिल्हाभर ही घातपात तपासणी जी आहे ती सुरू आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बुलढाणा पोलीस जे आहे खबरदारी म्हणून या ठिकाणी तपासणी सुरू असून बुलढाणा जिल्हा पोलीस जे आहे या ठिकाणी सज्ज असल्याचं पाहायला मिळत आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.